रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज दिनांक 15 फेब्रुवारी 2026. आपण आपल्या परिक्रमेतल्या 107व्या दिवसाच्या पडावाला सुरुवात करतोय शिवनंदिनी आश्रम पिपरपानी या ठिकाणाहून. आश्रम खूप सुंदर होतं. या ठिकाणी आपण नर्मदा मैयाच्या किनारी, या ठिकाणी नर्मदा मैयाचा किनारा आहे आणि किनाऱ्याच्या शेजारीच या ठिकाणी आश्रम स्थित आहे. या ठिकाणी आपण संध्याकाळची विश्रांती घेऊन आता पुढे मार्गस्थ होत आहोत. आश्रमातून बाहेर पडल्यानंतर डाव्या बाजूला खाली जाण्यासाठीचा हा मार्ग आहे. या खाली जाण्याच्या मार्गाने आपल्याला नर्मदा मैयाच्या किनाऱ्यापर्यंत मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बघूयात आपल्या आजच्या पडावामध्ये आपल्याला काय काय अनुभव येतोय ते. आज महाशिवरात्र आहे, त्याच्यामुळे आपण थोडंसं उशिरा निवांत साधना करून पुढे मार्गस्थ होत आहोत. सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा खाली जाण्यासाठीचा मार्ग आहे. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. राम कृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण आता नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने पुढे झिंकोली घाटापर्यंत मार्गस्थ होणार आहोत. राम कृष्ण हरी नर्मदे हर. राम कृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण नर्मदा मैयाच्या तटातटाने, किनाऱ्या किनाऱ्याने या गावाच्या शेतांमधनं पुढे मार्गस्थ आहोत. काल ज्या आश्रमात आपण विश्रांतीसाठी थांबलो होतो त्या आश्रमामध्ये परिक्रमावासींची या ठिकाणी सेवा केली जाते. चायप्रसादी, बालभोग, रात्रीची विश्रांती, दुपारची विश्रांती अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी आहे. सुंदर असा आश्रम नर्मदा मैयाच्या किनारी स्थित आहे. या ठिकाणी आपण आपल्याला 10 ते 12 दिवसांपूर्वी राजश्रीताई अशोक जाधव यांनी 501 रुपये आश्रमामध्ये सेवा म्हणून देण्यासाठी पाठवले होते. ते आपण या ठिकाणी त्यांच्या नावे जमा केलेले आहेत. राजश्रीताईंचं मनपूर्वक आभार. नर्मदा मैया चरणी आपण प्रार्थना करूयात की त्यांना सदैव सुख, समाधान, शांती व उत्तम असं आरोग्य लाभो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपला परिक्रमेतला पडाव चालू आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने मार्गस्थ होतो. गव्हाच्या शेतातून पगदंडी चालला होता, त्या पगदंडीने आपण एका टेकडीवरती आलो आणि या ठिकाणी बघा, या गव्हाच्या शेताच्या पलीकडे नर्मदा मैया प्रवाहित आहे आणि आपण या टेकडीवरून या पगदंडीने पुढे गावाच्या दिशेने मार्गस्थ आहोत, कारण खालून मार्ग नाहीये. आपल्याला वाटलं टेकडी चढून पुन्हा आपल्याला खाली उतरायचं असेल, पण खाली उतरण्यासाठी कोणताच मार्ग नाहीये. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. समोर नर्मदा मैयाचं दर्शन होतंय आपल्याला आणि आपण या पगदंडीने मार्गस्थ आहोत. बघूयात आता ही पगदंडी आपल्याला नर्मदा मैयाच्या तटापर्यंत कधी नेऊन पोचवते ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पगदंडीने पुढे आल्यानंतर एक आडवा पगदंडी मार्ग लागलेला आहे, त्याने आपण उजव्या बाजूला मार्गस्थ होऊयात.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पगदंडीने थोडंसं पुढे आल्यानंतर पुन्हा एक आडवा कच्चा रस्ता लागलेला आहे, त्याने आपण उजव्या बाजूला मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या महुआ खेरा या गावामध्ये आलेलो आहे. या गावातून आता किनाऱ्या किनाऱ्याने मार्ग नाहीये, तर किनाऱ्याच्या वरून शेताशेतातून मार्ग आहे असं आपल्याला या गावात सांगितलेलं आहे. बघूयात आता कशा प्रकारचा मार्ग आपल्याला लाभतोय ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर या ठिकाणी दोन रस्ते दिसतात ते, त्यातल्या डाव्या रस्त्याने आपल्याला मार्गस्थ व्हायचं आहे. थोडंसं पुढे आल्यानंतर पुन्हा दोन रस्ते, त्यातही आपल्याला डाव्या बाजूने मार्गस्थ व्हायचं आहे. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. अशा प्रकारे या उजव्या बाजूने आपण आलोय. पुन्हा पुढे दोन मार्ग दिसतात, त्यातल्या डाव्या बाजूने मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने थोडंसं पुढे आल्यानंतर उजव्या बाजूला एक दुकान आहे, त्या दुकानाच्या समोरून एक डाव्या बाजूला मार्ग गेलेला आहे सिमेंटचा, त्या मार्गाने आपल्याला सरळ सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या गावातून बाहेर पडलोय. बाहेर पडल्यानंतर या ठिकाणी डाव्या बाजूला जो मार्ग दिसतोय त्या झाडांपासून तिथून आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा किनारा किनारा मार्ग आहे, हा तटमार्ग नाहीये, म्हणजे नर्मदा मैयाच्या जवळून जाणारा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तटमार्ग का बंद आहे याचं कारण आपल्याला माहित नाही, पण आपल्याला सर्व ग्रामस्थांनी या मार्गाने पुढे मार्गस्थ केलेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर अशा प्रकारचा हा चिखला चिखलाचा मार्ग लागलेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पगदंडीने सरळ सरळ पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक आडवा मार्ग लागलेला आहे, त्यांनी आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागच्या गावातून साधारण 1.5 ते 2 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर हे पिटरस नावाचं गाव आलेलं आहे. याही गावातून आपल्याला आता किनारा मार्ग सापडतोय का ते आपण बघूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने सरळ या पिटरस गावातल्या चौकात आल्यानंतर एक आडवा मार्ग लागलेला आहे, त्याने आपल्याला उजव्या बाजूला किनाऱ्याकडे जायचंय, पण गावकरी आपल्याला किनाऱ्याकडे जाऊ देत नाहीत. या डाव्या बाजूने हे समोर जे गृहस्थ उभे आहेत गाडीपाशी, त्यांनी आपल्याला चाय प्रसादासाठी बोलवलंय, आपण तिथपर्यंत जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक चौक लागलाय, चौकातून सरळ सरळ या ठिकाणी परिक्रमा मार्ग हा दिशादर्शक फलक लावलेला आहे, आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने आपण आतमध्ये आलो होतो. इथे पाठीमागे जे घर आहे त्या ठिकाणी चाय प्रसादी स्वीकारून आपण आता या घरापासून डावीकडे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. डावीकडे आल्यानंतर ही जी गल्ली आहे त्याने आपल्याला उजवीकडे मार्गस्थ व्हायचंय.
पुढे आल्यानंतर जो आडवा मार्ग लागलेला आहे त्याने आपल्याला डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर पुन्हा दोन रस्ते लागलेत, त्यातले आपल्याला डाव्या बाजूने मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पिटरस गावातूनही आपल्याला ग्रामस्थांनी किनारा मार्गाने पुढे मार्गस्थ होऊ दिलं नाही. बघूयात आता आपल्याला किनारा मार्ग कुठे लागतोय ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आता या मार्गाने सरळ सरळ पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी समोर बघा पूर्ण वाळूचा ढीग काढून ठेवलेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता पुढे आल्यानंतर पुन्हा दोन रस्ते लागलेले आहेत आणि दिशादर्शक खूण तर कोणतीच नाहीये, त्याच्यामुळे अशा ठिकाणी आपल्याला थोडासा गोंधळ निर्माण होतो कोणत्या मार्गाने जायचंय ते. या गृहस्थांनी आपल्याला सांगितलं या उजव्या बाजूने मार्गस्थ व्हायचंय म्हणून. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या उजव्या मार्गाने पुढे मार्गस्थ झालोय. या सद्गृहस्थांशी पण आपण बोललो किनाऱ्या मार्गाविषयी, तर ते म्हटले की तुम्हाला जायचंय, हट्ट असेल तुम्ही जाऊ शकता, पण त्या ठिकाणी अडचण भरपूर आहे. अडचण आतापर्यंत तर आपण पार करत करत आलोय. बघूयात आता पुढे किनारा लागेल त्या ठिकाणाहून आपण किनाऱ्याने मार्गस्थ होण्याचा प्रयत्न करूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा आपला हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने सरळ सरळ पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक आडवा रस्ता लागलेला आहे. या आडव्या रस्त्याने आपल्याला उजवीकडे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी समोर किती मोठा वाळूचा ढीग आहे असे आपण आतापर्यंत 7 ते 8 ढीग बघत इथपर्यंत पोहोचलोय. कदाचित या वाळू उपस्यामुळेच आपल्याला त्या ठिकाणी मार्ग नसावा, सगळीकडे कोरलेला मार्ग असेल आणि पुढे मार्ग बंद झालेला असेल, त्याच्यामुळे आपल्याला ग्रामस्थ या ठिकाणाहून पुढे मार्गस्थ करत असतील. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला एक प्रवेशद्वार दिसतंय, त्या प्रवेशद्वारातून आतमध्ये जाऊयात. सरळ सरळ पुढे गेलं की नर्मदा मैयाचा किनारा लाभेल, पण आपल्याला तिथपर्यंत जाऊ देतात का नाही ते आपण पाहूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर समोर आपण चौकशी केली तर या ठिकाणी धरण बांधायचं काम चालू आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी ही सर्व वाळू खडी रेत आहे. आपण या प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर डाव्या बाजूला मार्गस्थ होतोय. पुढे काय आहे, धरण बांधायचं काम चाललंय, त्याच्यामुळे त्या ठिकाणी मोठे मोठे खड्डे केलेले आहेत, म्हणून आपला मार्ग त्या ठिकाणाहून नाहीये. आणि जर कोणी गेलंच तर त्याला भरपूर अडचणींचा सामना करून पुन्हा शेतातून वरती यावं लागतं, असं इथल्या या कामगारांचं मत आलं. त्याच्यामुळे आपण या रस्त्याने मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या मार्गाने पुढे झिंकोली या घाटापर्यंत मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर या जाळीच्या बाहेरून आपल्याला उजवीकडे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
या दोन जाळींच्या मधून आता आपल्याला हा जो पगदंडी मार्ग काढून दिलेला आहे आणि पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे. आपल्या डाव्या बाजूला वस्ती आहे आणि उजव्या बाजूला गव्हाचं शेत आहे आणि समोर एक मंदिराचा कळस दिसतोय. हे मंदिर उत्तर तटावरती आहे, म्हणजे आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्याच्या जवळूनच मार्गस्थ आहोत. फक्त आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन या ठिकाणाहून होत नाही. आपण या किनारा मार्गाने सरळ सरळ पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पगदंडीने पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या वस्तीत आपण आतमध्ये आलेलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि इथून आता उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. पुढे आल्यानंतर एक आडवा रस्ता लागलेला आहे मोठा, त्यांनी उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. अशा प्रकारे आपण या खैरेती गावातून बाहेर पडलोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या खैरेती गावातून आपण आता सरळ सरळ किनारा मार्गाने जाण्याचा प्रयत्न करूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या खैरेती गावातून नर्मदा मैयाच्या किनाऱ्याजवळ आलोय. नक्की का रस्ता बंद आहे हे पाहण्यासाठी तर या ठिकाणी बघा, उजव्या बाजूला नर्मदा मैयाच्या या मुख्य प्रवाहामध्ये धरण बांधण्याचं काम चाललेलं आहे, त्याच्यामुळे हा रस्ता बंद आहे. म्हणूनच आपल्याला या ठिकाणाहून येऊ दिलं नाही. आता आपण इथून पुढे नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने मार्गस्थ होण्याचा प्रयत्न करूयात. या ठिकाणाहून आपल्याला किनाऱ्याने डाव्या बाजूने मार्गस्थ व्हायचे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये आपण उत्तर तटावरून मार्गस्थ होताना त्या ठिकाणी आपल्याला ही समोर जी कुटी दिसतेय ती कुटी लागली होती आणि या कुटीमध्ये आपण चाय प्रसादी स्वीकारून पुढे मार्गस्थ झालो होतो. जोग महाराजांचे जे शिष्य आहेत ते शिष्य ही कुटी चालवतात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हे बोरस गाव आहे समोर आहे ते, आणि आपण या दक्षिण तटाने नर्मदा मैयाच्या या पात्रातून पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. खैरेती गावातून आपण खाली उतरल्यानंतर इथपर्यंत या वाळूतून मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी पुढे बघा शेत आहे आणि या शेतासाठी एक गेट बनवलेलं आहे. या गेटमधून आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे साधारण 2 ते 2.5 किलोमीटर या वाळूतून पुढे मार्गस्थ झाल्यानंतर आपण नर्मदा मैयाच्या अगदी जवळ तटापर्यंत पोहोचलोय आणि या पगदंडीने आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. पुढे जो पूल दिसतोय त्या पुलापाशीच झिकोली घाट आहे, त्या घाटापर्यंत आपण आता मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. वाळूच्या त्या मार्गातून पुढे आल्यानंतर आपल्याला आता नर्मदा मैयाच्या तटाच्या जवळून या गव्हाच्या शेतातून पगदंडी मार्ग आहे आणि आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या तटाने आपण पुढे मार्गस्थ असताना या ठिकाणी या पुलाजवळ पोहोचलोय, पण आता हा समोर जो मार्ग आहे तो अति तीव्र उताराचा मार्ग दिसतोय. इथून आपण एकदम सावकाश मार्गस्थ होणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या मार्गातून पुढे आलोय आणि आता आपला हा जो पगदंडी आहे हा व्यवस्थित पगदंडी आपल्याला लागलेला आहे पुढे मार्गस्थ होण्यासाठी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पिपरपानी घाटापासून साधारण 11 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी आपण झिंकोली घाटापर्यंत येऊन पोहोचलेलो आहे. या घाटापासून आता आपल्याला दर्शन घेऊन सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणावर आपण नर्मदा मैयाचं दर्शन घेऊयात. हा झिंकोली घाट आहे. आज महाशिवरात्र म्हणून घाटांवरती गर्दी आहे ही. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता आपल्याला पुढे जाण्याचा मार्ग कसा आहे ते आपण या ठिकाणी कोणाला तरी विचारूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणाहून नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने पुढे मार्ग आहे असं आपल्याला सांगितलंय. त्यामुळे आपण या सरळ सरळ मार्गाने पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. झिंकोली घाटावरून या पगदंडी मार्गाने पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी बघा आपल्याला एक शेत लागलेलं आहे आणि या शेताला पूर्ण कंपाऊंड केलेलं दिसतंय, पण वरती डाव्या बाजूला या ठिकाणी एक गेट आहे. त्या गेटमधून आपल्याला आतमध्ये जायचंय आणि पुन्हा गेट बंद करून ठेवायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या गेटमधून आतमध्ये आल्यानंतर अशा प्रकारचा हा पगदंडी मार्ग आहे नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. झिंकोली घाटापासून साधारण 2 किलोमीटर आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने गव्हाच्या शेतातून पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी आपण पुन्हा आता या वाळूच्या मार्गातून पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागे एक सद्गृहस्थ दिसतात, ते नर्मदा मैयामध्ये स्नान करण्यासाठी चाललेले आहेत. तर त्यांनी आपल्याला सांगितलं की आतापर्यंत जर तुम्ही या रेती रेतीतून आला, इथून पुढे साधारण अजून 4 ते 5 किलोमीटर हा अशा प्रकारचा वाळू वाळूतून मार्ग आहे. जायचं असेल तर वरून जाऊ शकता किंवा खालूनही मार्ग आहे. तर आपण याच मार्गाने पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने आपण साधारण झिंकोलीपासून 7 किलोमीटर मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी एक मोठं असं वडाचं झाड दिसतंय. त्या झाडापाशी आपण आता आश्रम आहे, त्या आश्रमापाशी थोडा वेळ विश्रांतीसाठी जाऊयात.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर असं मोठं आपल्याला हे वडाचं झाड दिसतंय, त्याला कंपाऊंड केलेलं आहे. आपण इथून सरळ पुढे समोर जी कुटी दिसते तिथपर्यंत मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपण थोडा वेळ विश्रांती करण्यासाठी आलो होतो. या झाडापाशी एक छोटंसं मंदिर स्थित आहे. त्या मंदिरापाशी एक महाराज होते, त्यांच्याशी थोडा सत्संग झाला. त्यांनी चाय प्रसादी आणि बालभोगही दिला आपल्याला. त्याचा स्वीकार करून आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. त्यांनी सांगितलंय की या ठिकाणाहून आपण त्या मंदिरापासून बाहेर आल्यानंतर या ठिकाणी एक कच्चा मार्ग आहे. या मार्गाने थोडंसं आपण पुढे गेलो की पुन्हा आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्यापर्यंत पोहोचू असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यानुसार आपण या मार्गाने आता पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. समोर जे झाड दिसते त्या झाडाच्या पलीकडे नर्मदा मैया प्रवाहित आहे. आपण थोडंसं वरती या ठिकाणी या वडाच्या झाडापर्यंत आलो होतो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता इथून आपण पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने सरळ सरळ मार्गस्थ झाल्यानंतर आपण पुन्हा नर्मदा मैयाच्या किनाऱ्याजवळ आलेलो आहे. तर या मार्गाने आपण किनाऱ्याला उतरूयात आणि पुढे तटमार्गाने मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने आता दुधी संगमापर्यंत मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर पुन्हा हा वाळूतून आपला परिक्रमेतला मार्ग चालू झालेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने मार्गस्थ असताना समोर जी कुटी दिसते त्या कुटीतून आपल्याला त्या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलेलं आहे. आपण त्या ठिकाणी जाऊयात, त्यांचं आमंत्रण स्वीकारून पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या कुटियामध्ये चाय प्रसादी, मही प्रसादी आणि बालभोग याचा स्वीकार करून आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. या ठिकाणी समोर जो आपल्याला दिसतोय तो नर्मदा मैयाचा प्रवाह आहे आणि आपल्या डाव्या बाजूने थोडंसं पुढे गेल्यानंतर बघूयात आपण. या ठिकाणी नर्मदा मैयाचा प्रवाह आहे आणि डाव्या बाजूला ही जी रेती दिसते हा डाव्या बाजूचा प्रवाह दुधी मैयाचा आहे. दुधी मैयाचं पात्र आता सुकलेलं आहे, म्हणजे त्यात जल नाहीये. आणि हा जो समोर दिसतोय तो पूर्ण संगमस्थळ आहे. या ठिकाणी आपण दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होऊयात. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. राम कृष्ण हरी नर्मदे हर. आता आपल्याला या रेती रेतीतून पलीकडे मार्गस्थ व्हायचंय. राम कृष्ण हरी नर्मदे हर. राम कृष्ण हरी नर्मदे हर. समोर दिसतोय तो नर्मदा मैयाचा प्रवाह आहे आणि आपण या दुधी मैयाच्या पात्रातून पार करून आलेलो आहे. हे पात्रही साधारण 500-600 मीटर अंतर असेल या पात्राचं. पूर्ण वाळूने भरलेलं पात्र आता आपण पार करून पुढे शेतमार्गापर्यंत पोहोचलोय. इथून आपण पुढे बुधनी या गावापर्यंत मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. झिकोली घाटापासनं दुधी मैयाचा जो संगम आहे तो साधारण 9 किलोमीटर अंतरावरती किनाऱ्या किनाऱ्याने आहे आणि तो संगम पार करून पुढे आल्यानंतर आपल्याला नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने अशा प्रकारचा हा गव्हाच्या शेताशेतातून मार्ग आहे. नर्मदा मैयाचा किनारा हे जे स्प्रिंकलर चालू आहे शेतामध्ये त्याच्या पलीकडून चालू आहे आणि आपण या किनारा मार्गाने पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. दुधी संगमापासून साधारण 1.5 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी पानसी घाटावरती येऊन पोहोचलोय आपण. या पानसी घाटापासून सुद्धा आपण सरळ सरळ पुढे मार्गस्थ होणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे पानसी घाटापासून आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्याने तटाजवळून या पगदंडीने मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पानसी घाटापासून साधारण 1 किलोमीटर आपण या गव्हाच्या शेतातून पगदंडीने मार्गस्थ झाल्यानंतर ही पगदंडी या ठिकाणी येऊन संपलेली आहे आणि आता आपल्याला या टेकडीवरती जायचंय आणि टेकडीवरती चढून पुन्हा या पगदंडीने पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. वरती आल्यानंतर या ठिकाणी नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने हा मार्ग आहे, पण वरून शेतातून आहे कारण खालून मार्ग नसावा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा तट आहे खाली, त्याच्यामुळेच आपल्याला या वरून शेतातून मार्गस्थ करून दिलेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडं पुढं आल्यानंतर खैरा म्हणून हे गाव आहे, या गावातला हा घाट आहे. या घाटातून आपण आता पलीकडे मार्गस्थ होणार आहोत. घाटाच्या शेजारून हा जो मार्ग आहे त्याने आपण पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. खैरा गावातील घाटावरून आपण पुढे मार्गस्थ झाल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे. ही चिंचेची झाडं दिसतात, त्याच्या पलीकडे जो खोलगट भाग आहे तिथेच नर्मदा मैया प्रवाहित आहे. आपण या मार्गाने पुढे सरळ नर्मदा मैयाच्या किनाऱ्यापर्यंत मार्गस्थ होणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे पुन्हा आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्यापर्यंत पोहोचलोय आणि हा जो वरून जाणारा मार्ग आहे हा किनाऱ्या किनाऱ्यानेच पुढे जातो. या मार्गाने आपण आता सरळ पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सरळ सरळ पुढे मार्गस्थ झाल्यानंतर आपण पुन्हा नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने तटमार्गाने पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने पुढे मार्गस्थ होत असताना आपल्याला एक मोरपंखीच्या झाडांचं छोटंसं जंगल लागलेलं आहे. या जंगलातून आपण पगदंडी मार्गाने पुढे मार्गस्थ आहोत. जंगल म्हणजे ही झुडपं आहेत छोटी छोटी आणि या झुडपांमधनं हा जो पगदंडी मार्ग आहे त्याने आपण पुढे मार्गस्थ आहोत नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. म्हशींचं आणि परिक्रमावासींचं काहीतरी आहे, कारण आपण ज्यावेळेस मार्गातून जात असतो त्यावेळेस प्रत्येक म्हैस आपल्याकडे बघत राहते आणि आपण जर त्यांच्या जवळून असेल तर त्या घाबरून पळून जातात. अशा प्रकारचा अनुभव आपल्याला मार्गामध्ये बराच वेळा आलेला आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या किनाऱ्याने सरळ सरळ मार्गस्थ झाल्यानंतर बुधनी गावाच्या या घाटापर्यंत आपण आलोय. या बुधनी गावातून आपल्याला वरती एक आश्रम आहे, तिथून आवाज आलेला आहे नर्मदे हर म्हणून. याचा अर्थ त्यांनी आपल्याला आमंत्रण दिलेलं आहे. त्या ठिकाणी आपण जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण आश्रमाकडे मार्गस्थ होत आहोत. 4:45 वाजलेले आहेत, त्याच्यामुळे आज आपण यांनी आग्रह जर केला तर या ठिकाणीच थांबण्याचा प्रयत्न करूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजच्या 107व्या दिवसाच्या परिक्रमेच्या पडावामध्ये आपण पिपरपानी या ठिकाणी स्थित असणाऱ्या शिवनंदिनी आश्रमातून पुढे मार्गस्थ होऊन साधारण परिक्रमेतला 26 किलोमीटरचा टप्पा पार करून शिवमंदिर बुधनी या ठिकाणी आजच्या संध्याकाळच्या विश्रांतीसाठी इथल्या ग्रामस्थांच्या विनंतीने थांबत आहोत. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी नर्मदे हर.